आपण जर राजाशी दोस्ती केली तर एक दिवस आपल्याला चाकर बनावे लागते, परंतु जर आपण संतांची दोस्ती केली म्हणजे संतांचे विचार ऐकले आपण तर एक दिवस आपण देवाचे दर्शन घेणार हे निश्चित आहे, त्यात शंका नाही. जय हरी विठ्ठल. आज आपण जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्यावर असा एक प्रसंग आला की दुसऱ्याच्या ज्वारीच्या शेतीची राखण करावी लागली आणि नंतर महाराजांच्या मनामध्ये एक प्रश्न आला की माझ्या गावामध्ये असणारे विठ्ठलाचे मंदिर याचा जीर्णोद्धार करायचा आहे. त्यावेळी पंढरीच्या पांडुरंगाने साक्षात मदत केली महाराजांना. ही कशी केली ते आज आपण व्हिडिओमधून पाहणार आहोत. Marathi history and bhatkanti या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांना वैराग्याचे स्वामी म्हटले जाते, कारण त्यांच्या इतके वैराग्य कोणी पत्करले नाही. संत तुकाराम महाराजांचे वडील सावकार होते, आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आपण वाचले असेल अनेक ग्रंथामध्ये. अमाप संपत्ती होती, गावातील सगळ्या लोकांच्या जमिनी त्यांच्याकडे घाण होत्या, जवळजवळ सगळ्याच लोकांच्या. वडिलांचे निधन झाल्यानंतर सर्व जबाबदारी संत तुकाराम महाराजांच्यावर आली, परंतु त्यांचे मन बाकी संसारात लागत नव्हते. एकच ध्यास, पंढरीच्या पांडुरंगाचा ध्यास. बघा, नामाचा विठ्ठल विठ्ठल सदैव ध्यान महाराज करत होते, bhajan kirtan आणि विठ्ठल नामाचा गजर. अहो, संसारात ध्यान नसल्यामुळे संत तुकाराम महाराजांनी आपली जी संपत्ती आहे म्हणजे लोकांच्या ज्या जमिनी घाण होत्या कागदोपत्री, दोघे भाऊ होते हे, पण त्यांच्या जे वाट्याला आलेली सगळी जी कागदपत्रे आहेत ते इंद्रायणीच्या पाण्यात सोडून दिली नेऊन, म्हणजे लोकांना कर्ज माफ केले. कर्ज माफ केल्यानंतर संत तुकाराम महाराज मोकळेच झाले बघा, म्हणजे त्यांच्याकडे काहीच राहिले नाही, फक्त घर राहिले होते. सगळी संपत्ती दान करून टाकली. ज्या वेळेला धन संपत्ती होती त्यावेळेला संत तुकाराम महाराजांना तुकाराम सेठ म्हणून बोलत होते लोक, परंतु ज्या वेळेला ही संपत्ती गेली त्यावेळेला लोक तुक्या म्हणायचे, तुक्या म्हणू लागले. अशी वेळ महाराजांवर आली. संत तुकाराम महाराजांना याचे काहीच वाटत नव्हते, परंतु संपत्ती गेली, शेती गेली आणि बायका मुलांच्यावर फार परिस्थिती वाईट आली. त्यावेळेला त्या मुलांना एक वेळ खायला सुद्धा नसायचे, अशी परिस्थिती झाली. का तर महाराज तर काय काम करत नव्हते, फक्त विठ्ठल नामाच्या गजरात भंडारा डोंगरावर जायचे, बसायचे आपले abhang म्हणत. त्या गावामध्ये ज्वारीचा सीझन चालला होता, ज्वारी एकदम हुरड्यात आली होती. हा जानेवारी फेब्रुवारीचा टाईम हाच होता. आणि त्या गावातील एक शेतकरी की ज्याच्याकडे भरपूर जमीन होती तो कुणबी, कुणबी म्हणजे शेतकरी, तुकाराम महाराजांच्याकडे आला आणि सांगितले, काय रे तुका, तुझी परिस्थिती फार गरीब आहे, तुला शेती नाही, काही नाही, बायका पोरं घरी उपाशी राहायला लागलेत, तू काहीतरी काम कर रे बाबा, मला आज बाहेर जायचे बाजारात, तू माझ्या शेतीची राखण कर, पाखरं येऊ देऊ नको शेतात, येतोस का? संत तुकाराम महाराजांनी मान डोलवली. चला धनी, महाराज म्हणाले. संत तुकाराम महाराज कुणबी म्हणजे शेतकऱ्याबरोबर शेतामध्ये गेले. त्या शेतकऱ्याने उंच असा माळा बांधला होता. शेतीच्या मध्यभागी चार लाकडे रोवून माळा बांधला होता. त्यांना हाकलून लावण्यासाठी, पक्ष्यांना म्हणजे शेतीची राखण करण्यासाठी संत तुकाराम महाराज त्या माळ्यावरती चढले आणि त्या शेतकऱ्यांनी बघा गोफण आणून दिली, छोट्या छोट्या दगडी आणून दिल्या की महाराज तुम्ही राखण करा, पाखरांना इथे येऊ देऊ नका, मी माघारी आल्यानंतर पुढे जे ज्वारीचे उत्पन्न होईल त्यातील ठराविक उत्पन्न मी तुम्हाला देईन. महाराजांनी मान हलवली. तुम्ही जा, शेतकऱ्याला सांगितले आणि शेतकरी तिथून निघून गेला. शेतकरी निघून गेल्यानंतर संत तुकाराम महाराज आपल्या अभंगामध्ये मग्न होऊन गेले. विठ्ठल नामाचा गजर चालू झाला नुसता. विठ्ठल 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 असा गजर चालू झाला एक सारखा. संत तुकाराम महाराजांची आणि इतकी गोडवाणी होती, पशु पक्षी प्राणी तिथे ऐकण्यासाठी यायचे, एवढी गोडवाणी होती. संत तुकाराम महाराज सुंदर अशा abhang म्हणायला लागले. झुन्नक झुन्नक टाळ वाजती पाटामधले पाणी, झुन्नक झुन्नक टाळ वाजते पाटामधले पाणी, रानपाखरा संगे गातो तुझी विठ्ठला गाणी. आहो, हजारो पाखरं जमा झाली त्या ठिकाणी. सुंदर अशी ती ज्वारी होती, मनात भरावी तशी ज्वारी पाखरं खायला लागली. त्या पाखरांच्या माध्यमातून संत तुकाराम महाराजांनी बघा प्रत्यक्ष विठ्ठल त्या ठिकाणी आलेत आणि ती ज्वारी खातायत. ह्या पाखरामध्ये पशुपक्ष्यांमध्ये सुद्धा पांडुरंग पाहत होते जगद्गुरू संत तुकाराम महाराज. संत तुकाराम महाराजांना पाखरं दिसतच नव्हती, ते विठ्ठल दिसत होते. विठ्ठल जळी तळी भरला, तिथे ठाव नाही उरला, आज मी दृष्टीने पाहिला, आज मी दृष्टीने पाहिला. प्रत्येक ठिकाणी विठ्ठलच तुकाराम महाराजांना दिसत होते. बघा, अहो एवढेच नाही तर दुपारची वेळ झाली, त्यांना तहान लागली असेल म्हणून संत तुकाराम महाराज उठले आणि बघा छोटी छोटी मडकी आणून झाडांना बांधली पाण्याची भरून, की बाबा हो तुम्हाला ठसका लागेल खाताना, पाणी प्या आणि पोटभर खा. आणि दिवसभर पंढरीच्या पांडुरंगाचे नामस्मरण चालले होते. विठ्ठल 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 abhang म्हणत होते. पाखरं पाणी पित होती आणि खात होती. संध्याकाळची वेळ झाली. वेळ झाल्यानंतर संत तुकाराम महाराज म्हणतात पाखरांना, म्हणतात, अरे बाळांनो, तुमची मुलं वाट पाहत असतील घरट्यामध्ये, तुम्ही आता निघून जा. विचार करा किती प्राणीमात्रांवर दया होती. आणि त्यावेळी बघा सगळं पाखरांनी आलेले धान्य त्या शेतकऱ्याचे खाऊन टाकले, मोकळी कणसं करून टाकली सगळी आणि ती पाखरं उंच उडून गेली आपापल्या घरट्यांमध्ये. संध्याकाळी तो शेतकरी बाजारावरून आला. त्याला वाटले तुकोबांनी चांगली राखण केली असेल शेताची. पाहतो तर काय, अहो कणसाला एकही दाणा उरला नाही, सारी कणसं मोकळी झालेली. राग आला त्या शेतकऱ्याला. तुकारामांना आवाज दिला, अरे तुका, तू काय राखण केली रे बाबा, माझ्या शेताची वाट लावून टाकली सगळी माझी. संत तुकाराम महाराज म्हणतात, मी काय केलं हो, तुम्ही सांगितलं होतं पाखरांवरती ध्यान ठेवा, मी ठेवले पाखरांवरती ध्यान, हकलायला कुठे सांगितली होती. राग आला त्या शेतकऱ्याला. संत तुकाराम महाराजांना त्यांनी माळ्यावरून खाली बोलवले आणि सांगितले की तुकाराम महाराज, तुम्हाला सकाळ गावात यावे लागेल चावडीवरती पंचांच्या मीटिंगमध्ये. मी पंचांना बोलवले, पाटलांना बोलवले, माझी भरपाई करून द्यावी लागेल या शेतीची तुम्हाला. आहो हो म्हणाले तुकाराम महाराज. सकाळच्या पारी हे सगळे पंचमंडळी बोलवली, त्या शेतकऱ्याने गावच्या पाटलाला बोलवले. संत तुकाराम महाराज त्या ठिकाणी आले बघा. त्या शेतकऱ्याने सांगितले की माझी या शेतामध्ये 20 पोती धान्य होणारच होतं, पण आता 4 पोती सुद्धा व्हायचे नाही. पंचांनो, तुम्ही न्याय द्या मला काहीतरी या ठिकाणी. त्यावेळेला गावच्या पाटलाने सांगितले, जर 20 पोत्यापेक्षा कमी धान्य झाले तर ह्या तुकारामांनी सगळे तुमचे नुकसान भरून द्यावे आणि भरून नाही दिले तर त्यांचे घर नावावरती लिहून घ्या. तर संत तुकाराम महाराजांचे घरच तेवढे राहिले होते, ते नावावर लिहून घेतले त्या ठिकाणी बघा. सर्व गावकऱ्यांनी आणि पाटलांनी असे सांगितले आणि एवढे आपले घर गेले तरी संत तुकाराम महाराज नाराज झाले नाही. देवाचे अभिनंदन करतायत संत तुकाराम महाराज. म्हणतात, देवा बरं झालं रे बाबा, माझं घर गेलं. आणि संत तुकाराम महाराज हसायला लागले. विचार करा केवढे मोठे हे वैराग्य, का हसायला लागले? तर संत तुकाराम महाराज म्हणतायत की दिवसभर मी जरी बाहेर असलो भगवंता तुझे नामस्मरण करताना, परंतु संध्याकाळी मला घराची ओढ लागत होती. आणि प्रत्यक्ष माणूस बघा दिवसभर काम केले तर आपल्या घरी जायचे असे म्हणतो की नाही संध्याकाळी. मग संत तुकाराम महाराज म्हणतायत की मला संध्याकाळी घराची आठवण होत होती, बरं झालं देवा, जे होतं ते माझं घर घेतलंस, आता दिवसभर मी तुझं नामस्मरण करीन आणि संध्याकाळी मला घरचीही आठवण होणार नाही. केवढं मोठं हे वैराग्य महाराजांचे, म्हणून त्यांना वैराग्याचे स्वामी म्हटले जाते. आता हे घर घेतल्यानंतर बघा, घर नंतर घेणार होते, फक्त लिहून घेतले होते. पुढे नंतर जी ज्वारी शेतकऱ्याची काढली खुडली, आता धान्य करायचे. शेतकऱ्यांनी म्हटले की पूर्वी मशिनरी नव्हत्या, बैलावर धान्य करायचे बघा, म्हणजे खळं करायचे, मध्ये लाकूड रवायचे आणि बैलाला गोल गोल फिरवायचे. बैलाच्या खुरांनी ती कणसं फुटत होती आणि नंतर ती कणसं फुटल्यानंतर भुगा होऊन ती उफणायचे वाऱ्यामध्ये आणि त्याच्यातून ते धान्य स्वच्छ होत होते. अहो शेतकऱ्याने कणसं खुडली, त्याची ज्वारी काढली, खुडली, खळ्यामध्ये टाकली, बैले फिरवली आणि ते धान्य उफणायला चालू केले. अहो तो 10 पोती मोकळी घेऊन गेला होता. 10ची 10 पोती सगळी भरली, परत पोती आणली, 20 भरली. जवळजवळ त्या शेतकऱ्याला 40 पोती ज्वारी झाली. सगळ्या गावकऱ्यांना समजले की कणसाला दाणा नव्हता, ही 40 पोती झाली कशी, चमत्कार झाला. अहो अख्ख्या गावामधील लोक त्या ठिकाणी लोटली की हे झालं कसं, एवढं धान्य ह्या शेतकऱ्याला. आणि त्यावेळेला बघा शेतकऱ्याने पाटलाला बोलवले आणि पाटलाने संत तुकाराम महाराजांना त्या ठिकाणी बोलवले आणि त्या शेतकऱ्याला सांगितले की तुला 20 पोती धान्य होत्यात, झालेले धान्य ती 20 पोती संत तुकाराम महाराजांना तुम्ही देऊन टाका.
वरचे
त्यावेळेला बघा संत तुकाराम महाराजांच्या पत्नीसुद्धा त्या ठिकाणी आल्या होत्या. पाटलाने आदेश दिला आणि तो शेतकरी म्हणाला की तुकाराम महाराज तुमची जी 20 पोती आहेत ती घेऊन जा. त्यावेळेला संत तुकाराम महाराजांनी सांगितले की मला तुमचे धान्य नको, हे धान्य माझे नाही बाबा, हे तुझ्या शेतात पिकलेले धान्य आहे. माझा जो हिस्सा होता तो पक्ष्यांनी खाल्ला आहे, माझा याच्यावर काही अधिकार नाही, तुमचे धान्य तुम्ही घेऊन जा. सगळ्यांनी विनंती केली, अहो महाराज तुम्ही घेऊन जा. नाही म्हणाले. अहो जिजाऊंच्या डोळ्यातून पाणी आलं. धनी अहो आपली मुलं उपाशी आहेत, सकाळपासून खायला नाही त्या मुलांच्या पोटामध्ये, हे दिलेले धान्य तरी घ्या. संत तुकाराम महाराजांनी सांगितले की जे आपलं नाही त्याच्यावर आपला अधिकार नाही. एवढं मोठं मोकळं मन घेतले हो ते धान्य.
नाही
बायका मुलं निघून गेली त्या ठिकाणावरून, धान्याला हातसुद्धा लावला नाही. संध्याकाळी घरी गेल्यानंतर संत तुकाराम महाराजांच्या मनामध्ये दुसरा विचार आला बघा की विठ्ठलाच्या मंदिराचा जीर्णोद्धार करायचा. दुसऱ्या दिवशीपासूनच संत तुकाराम महाराजांनी थोडे थोडे काम करण्यास चालू केले. याच्यातून पैसे घेऊन या मंदिराचा जीर्णोद्धार करीन, परंतु एवढ्या छोट्याशा पैशात जीर्णोद्धार होणार नव्हता. अशा कामासाठी संत तुकारामांचा वेळ फुकट चालला. या पंढरीच्या पांडुरंगांना समजले बघा. थोडं लक्ष देऊन ऐका. संत तुकाराम महाराजांनी शतकोटी abhang लिहिले होते, शतकोटी. कारण शतकोटीचे स्वप्न हे नामदेवांचं होतं आणि नामदेवांचं स्वप्न अपूर्ण राहिलं होतं. त्यावेळेला संत नामदेव आणि पंढरीचा पांडुरंग स्वतः संत तुकाराम महाराजांना सांगायला आले होते की तुकोबा, एका क्षणाचाही वेळ तुम्ही आयुष्यातला वाया घालू नका, शतकोटी abhang लिहा. म्हणून हा वेळ संत तुकाराम महाराजांचा जाऊ नये म्हणून स्वतः पंढरीच्या पांडुरंग त्या गावामधले जे महादजी पाटील आहेत यांच्या स्वप्नामध्ये गेले आणि सांगितले की पाटील तुम्ही मंदिराचा जीर्णोद्धार करा. अहो पाटलाला स्वप्न पडल्यानंतर पाटील जागा झाला आणि सकाळी सर्व गावातील मंडळींना सांगितले की आपल्याला या मंदिराचा जीर्णोद्धार करायचा आहे. ज्या पाटलाच्या घरात धान्य नव्हते, वानवळा म्हणून दिलेले बघा, बाकी शेतकऱ्यांनी जे धान्य विकलं आणि सुंदर असं पंढरीच्या विठोबाचे जे मंदिर होते तुकाराम महाराजांच्या गावात, त्या मंदिराचा जीर्णोद्धार त्या ठिकाणी झाला. तर जीर्णोद्धार झाला, परंतु वास्तुशांती कशी घालायची, पाटलाकडे सुद्धा पैसे नव्हते. आणि त्यात संध्याकाळी पुन्हा स्वप्न पडलं त्या पाटलाला बघा. पंढरीचे पांडुरंग स्वप्नामध्ये आले आणि पाटलाला सांगितले की अरे बाबा, ज्या शेतकऱ्याला धान्य झाले होते त्या तुकाराम महाराजांनी राखण केली होती, त्या शेतकऱ्याच्या शेताची त्या 20 पोती धान्य जास्त झाले होते, त्यांना म्हणावं ते धान्य परत आणून दे आणि ते विक आणि वास्तुशांती घाल. दुसऱ्या दिवशी पाटलाने आदेश सोडला शेतकऱ्याला बघा, त्या शेतकऱ्याने ते धान्य आणून दिलं आणि संत तुकाराम महाराजांनी सुद्धा परवानगी दिली की ह्या धान्याचा उपयोग हा चांगल्यासाठी होतो, गोरगरिबांसाठी होतोय. वास्तुशांत घातली, सगळ्या लोकांना जेवायला घातले, पाहुण्यांना शिदा दिला. तर अशा प्रकारे जर खरी भक्ती असेल मनापासून तर देव आपल्या मदतीला नक्की येतो बघा, यात काही शंका नाही. परंतु संत कुणाला म्हणायचे आपण? तर बांधवांनो, आपला आणि परका याच्यात काहीच फरक करत नाही तो संत. संत तुकाराम महाराज जेवढे कीर्तनकार होते तेवढेच kirtan त्यांच्या अभंगावरती झाली. तर आपल्या जीवनामध्ये आपण मेहनत कष्ट जरी करीत असतो तरी भगवंतांची भक्ती निस्वार्थपणे भगवंतापर्यंत पोचायचे असेल तर पहिली पायरी संत नावाची, संतांपर्यंत पोचायला लागेल आपल्याला.
नक्की करत चला.
म्हणून जी मोठी लोक आहेत त्यांच्या नादाला लागण्यापेक्षा आपण संतांचा विचार ऐका आणि आपले हे जीवन आहे त्यात आमूलाग्र बदल करा. बघा, आपल्या आईवडिलांची सेवा करा, त्या ठिकाणीच परमेश्वर आहे. आईवडिलांच्या पायाशी कुठेही तुम्हाला फिरण्याची गरज नाही. कष्ट, मेहनत, जिद्द अगदी प्रामाणिकपणे करा, सगळ्या गोष्टी चांगल्या होतील यात शंकाच नाही, होणारच चांगल्या गोष्टी. तर बांधवांनो, असं संत तुकाराम महाराजांचे विचार जर आपल्याला आवडले असतील, प्रसंग आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला आपण नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल घंटीचे बटन दाबा, म्हणजे असे प्रत्येक येणारे व्हिडिओ, संतांनी केलेले चमत्कार हे खरे चमत्कार, देवांनी दर्शन दिले, सगळे असे व्हिडिओ मंदिराच्यापर्यंत त्वरित पोचतील. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी कमेंट नक्की द्या. जय महाराष्ट्र.